हाय यूट्यूब फॅमिली, हे पहा, हे आहे माळेगावचं दर्शन. आज काल रविवार होता, तर चला मग म्हणलं आपण माळेगावचं दर्शन करून घ्यावं. माझ्या तिथूनच माहेर जवळ आहे माळेगावपासून नागझरी. तर माळेगाव आमच्या गावाजवळच येतं. हे पहा, आतला परिसर आहे. मंदिराच्या बाहेरून रांग चालू होती काल, कारण की आता 18-19 तारखेपासून माळेगावची यात्रा सुरुवात होते यात्रेला. तर यात्रा खूप मोठी असते, पूर्ण महाराष्ट्रातले लोक तिथं यात्रेसाठी येतात. तर त्यावेळेस काय आपल्याला दर्शनाला खूप गर्दी राहते, संख्या खूप येते. तर म्हणलं चला आपण जाऊन यावं, दर्शन घेऊन. त्याकरिता हे पहा, हे आतल्या मंदिरात जायची गर्दी आहे. बाहेर पिवळा भंडारा टाकून दर्शन घेतलेलं आहे खंडोबाला. आणि असंच तिथं मग बाहेरचा हे परिसर आहे. आणि हे जे कुटुंब आहे ते तिथं बाहेर त्या आजी होत्या कुटुंब घेऊन. त्या कुटुंबाला खूप महत्त्व आहे खंडोबासाठी. ते खंडोबा ह्याच्यात ठेवून पण तळी उचलतात. फोटो पाहू शकता तुम्ही. आणि हेच असं आपल्या त्या बाहेरचा परिसर आहे. हे फोटो वगैरे काढायचं इथं बाहेर खूप छानपैकी आहे. आणि पेढे वगैरे महाप्रसादाचं ठिकाण आहे.
सेल्फी घेऊ.
पाहू शकता तुम्ही.
सेल्फी घेऊ.
या ठिकाणी खूप छानपैकी पायऱ्या वगैरे आहेत आणि फोटो वगैरे काढल्या जातात इथं. खूप छानपैकी कालचं दर्शन झालेलं आहे माळेगावचं. आणि ह्या ठिकाणी वेगवेगळे काळे दोरे, हातातले दोरे, काही वस्तू आहेत घ्यायच्या. या ठिकाणी पेढे आहेत.
इकडून प्रसादाचे स्टॉल आहेत आणि याच्याच पलीकडं जे हे पहा, इथं महाप्रसाद आहे. दर्शन वगैरे सर्व काही घेतल्यानंतर इथं महाप्रसादाचा भंडारा राहतो, तो त्या ठिकाणी सर्वांना मोफत जेवण राहतं. खूप सारे म्हणजे असे लोक बाहेरून बाहेरून पण येतात रविवारी दर्शन करण्यासाठी खंडोबाचं. तर चला तर मग बाय. आपला व्हिडिओ कोण्या शहरातून, कोण्या गावातून पाहता ते नक्की सांगा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. चला मग बाय, भेटू अशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये.